तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. जर मित्रांनो तुम्ही पोझिशनल किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच जास्त या ठिकाणी विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी एका अशा स्टॉकबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे ज्याच्यावर ब्रोकिंग हाऊसेस खूपच जास्त बुलिश आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये साधारणतः पन्नास टक्क्यांपेक्षाचे जास्त टार्गेट्स आपणाला मिळू शकतात असं ब्रोकिंग हाऊसेसचं या ठिकाणी म्हणणं आहे. जर मित्रांनो हा स्टॉक कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, एंट्री एक्झिट लेवल जर जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत ह्या ठिकाणी बनून राहा. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व मराठी बांधवांना ह्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी ह्या ठिकाणी मिळेल. कारण सध्या ह्या परिस्थितीमध्ये मित्रांनो तुमचा एक आणि एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूपच जास्त ह्या ठिकाणी काय महत्त्वाचा आहे, एक आणि एक लाईक आमच्यासाठी खूपच जास्त अमूल्य आहे. सो प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो जास्त वेळ न दवडता आपण डायरेक्टली व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. पण त्याच्या अगोदर आजची मार्केट कंडिशन ह्या ठिकाणी पाहूया. आजची मार्केट कंडिशन मित्रांनो पाहू शकता बावन्न हजार पाचशे चौऱ्याहत्तरवर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ह्या ठिकाणी बँक निफ्टीची क्लोजिंग झालेली आहे. दोनशे बत्तीस पॉईंट ह्या ठिकाणी बँक निफ्टी आज अप होता. जर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहिलं निफ्टीविषयी चोवीस हजार एकशे एक्केचाळीस पॉईंट पंच्याण्णवची क्लोजिंग, पुन्हा एकदा एक लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी निफ्टीने बनवला, एकशे एकतीस पॉईंटची तेजी. आणि त्यानंतर सेन्सेक्समध्ये मित्रांनो बघू शकता एकोणऐंशी हजार चारशे शहात्तरवर ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग आणि ह्या ठिकाणी सेन्सेक्सने सुद्धा काय केलेलं आहे, पुन्हा एकदा आपला लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. म्हणजे मार्केट काय होतं एकंदरीत आज तेजीमध्ये होतं असं आपल्याला दिसतंय. बजेट होईपर्यंत तरी मार्केट असंच हाय बनवत राहील आणि बजेटनंतर कदाचित मार्केट खूप वाईटरित्या ह्या ठिकाणी कोलॅप्स होऊ शकतं. सो ह्यासाठी सुद्धा मित्रांनो तयार राहा. ओके, सो चला मित्रांनो आता पाहून घ्या की तो स्टॉक कोणता आहे. सो मित्रांनो तो स्टॉक आहे एंजल वन. ओके, सो हा जो काही स्टॉक आहे त्याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल मित्रांनो. एंजल ब्रोकिंग ही जी काही फर्म आहे ती तुम्हाला माहीतच असेल, स्टॉक ब्रोकिंग फर्म आहे. ह्याच्यावर काय केलेलं आहे, बुलिश रिकमेंडेशन ह्या ठिकाणी काय केली गेलेली आहे, मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसकडून ह्या ठिकाणी दिली गेलेली आहे. ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता करंट प्राइस दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर ह्या ठिकाणी चालू आहे. स्टॉकने काय केला होता, हा जो काही ब्लू झोन तुम्हाला दिसतो मित्रांनो, ह्यासाठी काय होतं एक इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी रेजिस्टन्स झोन होता, तो ह्या ठिकाणी तोडल्यानंतर स्टॉकने एक चांगली रॅली केली आणि त्यानंतर काय झालेलं आहे, स्टॉकमध्ये एक सडन प्रॉफिट बुकिंग येताना आपल्याला दिसलेली आहे. पण जो ह्याचा प्रीवियस रेजिस्टन्स झोन होता जो की आता ह्यासाठी सपोर्ट बनलेला आहे, तेथून स्टॉक काय करतोय पुन्हा एकदा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो इथे काय सांगितलेलं आहे, मोतीलाल ओसवालने ह्या ठिकाणी बाईंगचे रिकमेंडेशन दिलेले आहे आणि मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक चार हजार दोनशे पर्यंतचे टार्गेट्स ह्या ठिकाणी देऊ शकतो असं ह्यांचं म्हणणं आहे. म्हणजे साधारणतः बासष्ट टक्क्यांचे टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला काय होऊ शकतात, मिळू शकतात. सो मित्रांनो आता स्टॉक आपण बाय करायचा आहे का? सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम एक चांगला ब्रेकआउट आल्यानंतर हा स्टॉक कन्सॉलिडेट करताय आणि चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा हा स्टॉक काय करतोय, प्रयत्न करतोय, जे एक चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटत आहे. सो ह्या ठिकाणी आपण एंट्री बनवू शकतो. स्टॉप लॉस मित्रांनो स्ट्रिक्ट राहील अठराशे साठ रुपयांच्या आसपास. ओके, हा एक पोझिशनल ट्रेड आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण मित्रांनो त्या अगोदर आपण काय बघूया, ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते सुद्धा चेक करून घेऊया, कारण जर फंडामेंटल स्ट्रॉंग असतील आणि टेक्निकल स्ट्रॉंग असतील तर स्टॉकची जी काही परफॉर्म करायची प्रोबॅबिलिटी आहे ती ह्या ठिकाणी वाढते.
दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये करंट प्राईस चालू आहे. तेवीस हजार ह्या ठिकाणी मार्केट कॅपिटलायझेशन आहे, तेवीस हजार करोडचं, म्हणजेच एक लार्ज कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी वीस आहे मित्रांनो, म्हणजे एक रिझनेबल व्हॅल्यूवर स्टॉक अवेलेबल आहे असं आपल्याला दिसतंय. आणि तीनशे बासष्टची ह्या ठिकाणी काय आहे, बुक व्हॅल्यू आहे. आता अडतीसचा ह्या ठिकाणी आर ओ सी आणि त्रेचाळीसचा आर ओ ई आहे मित्रांनो, म्हणजे खूप चांगला आर ओ ई आणि आर ओ सी ह्या ठिकाणी ह्या कंपनीने मेंटेन केलेला असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. स्टॉक जो आहे तो चांगल्या व्हॅल्यूवर अवेलेबल आहे, कारण का स्टॉकचा पी ह्या ठिकाणी वीसच्या आसपासच ह्या ठिकाणी चालू आहे. खूपच जास्त महाग असा स्टॉक हा नाही आहे असं सध्या व्हॅल्युएशननुसार दिसत आहे. जर मित्रांनो विचार केला तर आपण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा, कंपनीची सेल्स कंटिन्युअसली वाढते. दोन हजार पंधरापासून बघा चारशे पन्नास कोटींच्या सेल्सपासून आता चार हजार दोनशे बहात्तर कोटींची सेल्स झालेली आहे. म्हणजे साधारणतः कंपनीने दहा पटीने ह्या ठिकाणी सेल्स वाढवलेले आहे. आणि प्रॉफिट्स मित्रांनो बघू शकता सत्तेचाळीस कोटींचे प्रॉफिट होते दोन हजार पंधरा साली आणि आता काय आहेत एक हजार एकशे सव्वीस कोटींचे प्रॉफिट कंपनीच्या अकाउंटमध्ये ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे प्रॉफिट्समध्ये सुद्धा साधारणतः वीस पटीने ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. हे सगळे राऊंड फिगर डिजिट मी सांगतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बॅलन्स शीट्समध्ये बघा मित्रांनो, चौऱ्याऐंशी कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि रिझर्व्स मित्रांनो पाहू शकता दोन हजार नऊशे पंचावन्न कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. आणि बॉरोईंग्स बघा दोन हजार पाचशे एक्केचाळीस कोटींचे बॉरोईंग्स आहेत. म्हणजे जितके रिझर्व्स आहेत त्याच्यापेक्षा थोडेसे कमी ह्या ठिकाणी बॉरोईंग्स आहेत. म्हणजे ऑलमोस्ट हे जे काही बॉल बॉरोईंग्स आणि रिझर्व्स आहेत ते बॅलन्स आहेत ह्या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय. सो थोडीशी मला वाटते बॉरोईंग्स कमी असती तर स्टॉकने आणखीन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी परफॉर्म केलं असतं. पण ठीक आहे, हा पण जो काय आकडा आहे तो ठीकठाक आहे, कारण कंपनीकडे करंट बॉरोईंग्स जे आहेत ती ह्या ठिकाणी नील करण्यासाठी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे कंपनीने चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रिझर्वची सोय करून ठेवलेली आहे. पण एक गोष्ट भिण्याची ही आहे की सातशे सत्याऐंशी करोडवरून डायरेक्ट दोन हजार पाचशे एक्केचाळीस कोटींची कर्ज, ओके एक्केचाळीस हजार कोटींची कर्ज. सो ही सुद्धा भिण्याची गोष्ट आहे मात्र मित्रांनो, कारण कंपनीने इतकी अचानक कर्ज घेतलीत किंवा इतकं कंपनीवर अचानक कर्ज झालं ह्याच्यामागचं कारण शोधणं फार जास्त गरजेचं आहे. आता खाली जर मित्रांनो आपण आलो ह्या ठिकाणी तर आपण बाकीच्या गोष्टी आपण पाहूया. कंपनीने इन्व्हेस्टमेंट्स बघा, ह्या वर्षी ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या कम्प्लिटली कंपनीच्या झिरो झालेल्या आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. ओके, म्हणजे कंपनीने आपल्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या सगळ्या सेल आउट केलेल्या आहेत. म्हणजे ही थोडीशी भिण्याची गोष्ट आहे की कंपनीचं एकतर जे सेक्टर आहे ते खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे. झिरोधा, अपस्टॉक्स, ओके, त्याचबरोबर दिग्गज जे काही ब्रोकर्स आहेत ते यांचे कॉम्पिटिटर्स आहेत. इंडियामध्ये सध्या शंभरपेक्षा जास्त ब्रोकर्स मित्रांनो अवेलेबल आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो खूप जास्त कॉम्पिटिशनचा धंदा हे लोक करत आहेत. आणि त्यानंतर प्रमोटरची होल्डिंग बघा मित्रांनो, पस्तीस टक्क्यांची प्रमोटरची होल्डिंग आहे. म्हणजे प्रमोटरची होल्डिंगसुद्धा ह्या ठिकाणी खूपच जास्त कमी झालेली आहे असं आपल्याला दिसतंय. एफ I S आणि डी आयचा ह्या ठिकाणी होल्डिंग जरा चांगला आपल्याला दिसतोय, पण मित्रांनो प्रमोटर ह्या ठिकाणी थोडीशी जास्त स्टॉकवर रिलाय करताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहेत. ओके, पब्लिकची होल्डिंग बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांची आहे. म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स आहेत ते ठीकठाक आहेत, फक्त बॉरोईंग्स हा जो काय फॅक्टर आहे तो मला थोडासा निगेटिव्ह वाटला आणि प्रमोटरची होल्डिंग हे दोन फॅक्टर मला ह्या ठिकाणी काय वाटले थोडेसे निगेटिव्ह वाटले. अचानक कंपनीने सगळ्या इन्व्हेस्टमेंट सेल केल्या.
ही सुद्धा एक निगेटिव्ह गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटली. म्हणजे फंडामेंटली काहीतरी गडबड चालू आहे असं ह्या ठिकाणी दिसतंय. बट जर तुम्हाला ह्या ठिकाणी रिस्क घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. करंट प्राईजवरती एंट्री करून जे काही टार्गेट्स आहेत त्यांच्यासाठी वेट करू शकता तुम्ही, ठीक आहे. पण इतक्या चांगल्या मार्केटमध्ये सुद्धा स्टॉक काय करतो ह्या ठिकाणी ड्रॉप होतोय, ही पण एक भिण्याची गोष्ट आहे मित्रांनो, ठीक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, जिथे सगळे स्टॉक ह्या ठिकाणी पळत आहेत तिथे हा स्टॉक ड्रॉप होतोय. ओके, म्हणजेच काहीतरी फंडामेंटल्समध्ये गडबड आहे आणि ज्यावेळी मार्केट खाली येईल त्यावेळी आणखीन हा स्टॉक काय होऊ शकतो, फॉलो होऊ शकतो. त्यामुळे माझ्या मते ह्या स्टॉकमध्ये रिस्क न घेतलेलीच बरी, कारण फंडामेंटली इतका जास्त स्ट्रॉंग हा स्टॉक मला दिसत नाही आहे. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.